नमस्कार, आज 21 जून आणि विदर्भातील कोणत्या जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे या संदर्भाची माहिती बघूया. सुरुवातीला आपण मान्सूनची परिस्थिती बघितली. काल 20 जून रोजी मान्सूनने चांगल्यापैकी प्रगती विदर्भामध्ये केलेली आहे, ज्यामध्ये चंद्रपूर आणि गडचिरोलीचा संपूर्ण विभाग, त्यासोबत भंडारा आणि गोंदियाचा देखील जवळपास संपूर्ण विभाग या ठिकाणी व्यापलेला आहे. नागपूर आणि वर्ध्याचा देखील दक्षिणेकडील विभागापर्यंत या ठिकाणी मान्सून पोहोचलेला आहे आणि अमरावती, त्यासोबत वर्धा या ठिकाणी काहीसा विभाग बाकी आहे. जळगाव, त्यासोबत धुळे आणि नंदुरबार विभागाने मान्सून पोहोचणं अजून बाकी आहे. तर येणाऱ्या दिवसामध्ये नक्कीच या ठिकाणी देखील मान्सून पोहोचणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये देखील काहीशी प्रगती आहे. उत्तर भारतामध्ये देखील 20 जून रोजी काहीशी प्रगती या ठिकाणी मान्सूनने केलेली आहे. आजच्यासाठी 21 जून रोजी हवामान विभागाचे प्रमुख इशारे जर बघितले तर अमरावती, यवतमाळ आणि गडचिरोली या जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस होण्याचा ऑरेंज अलर्ट आहे. तर पुणे आणि साताऱ्याच्या घाटामध्ये देखील मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट. ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. तर मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, वाशिम, बुलढाणा, अकोला, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये देखील विजांच्या कडकडाटासह पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. तर पालघर, मुंबई आणि कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये देखील जोरदार पाऊस होऊ शकतो अशा प्रकारचे या ठिकाणी अंदाज देण्यात आलेला आहे. तर लातूर आणि परभणी जिल्ह्यामध्ये देखील हलका गडगडाट होऊ शकतो अशा प्रकारचा हवामान विभागाचा आजच्या 21 जून रोजीसाठी अंदाज आहे. आपला अंदाज जर आज 21 जून रोजीसाठी जर बघितला आणि त्यानंतर नाशिक जिल्ह्यासाठी आपण स्थिती बघणार आहोत. आज 21 जून रोजी जो पाऊस असेल तर मराठवाड्यातील नांदेड, त्यासोबत हिंगोली, बुलढाण्याचा काही विभाग, अकोला, त्यानंतर वाशिम, अमरावती, नागपूर, वर्धा, चंद्रपूर या संपूर्ण ठिकाणी पाऊस जो असेल तर आज मुसळधार स्वरूपाचा पाऊस बरसण्याची शक्यता आहे. बुलढाण्याचा आणि परभणीचा देखील अजून काहीसा विभाग या ठिकाणी येऊ शकतो, परंतु अगोदर सांगितलेल्या ठिकाणी जास्तीत जास्त शक्यता या ठिकाणी असणार आहे. या व्यतिरिक्त गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये देखील काहीसा मध्यम ते जोरदार तर एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता असेल. जी मुसळधार पावसाची शक्यता असेल तर ती उत्तरेकडील विभागामध्ये या ठिकाणी असणार आहे. आणि त्यानंतर देखील राहिलेला जो विभाग आहे या ठिकाणी देखील पावसाची शक्यता असणार आहे. काहीसा मध्यम पाऊस होऊ शकतो. नांदेड, त्यासोबत परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव या संपूर्ण विभागामध्ये देखील आज बऱ्यापैकी पावसाचा अंदाज असणार आहे. यानंतर बाकीचा विभाग जर बघितला तर मुसळधार पावसाची शक्यता रत्नागिरी, कोल्हापूर, त्यासोबत सातारा, त्यानंतर पुणे, रायगड या ठिकाणी देखील असणार आहे. आणि काहीसा ढग जे असतील तर पुढे सरकतील, त्यामुळे पुणे आणि सातारा त्यासोबत सांगलीमध्ये देखील या ठिकाणी पावसाचा अंदाज असणार आहे. या व्यतिरिक्त मुंबई, ठाणे आणि पालघरमध्ये देखील मुसळधार पावसाची शक्यता असेल. खास करून जो घाटाचा नाशिक आणि अहमदनगरचा विभाग आहे या ठिकाणी देखील काहीसा मध्यम ते जोरदार, एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता देखील या ठिकाणी बनू शकते. यानंतर राहिलेले विभाग सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, अहमदनगरचा काही विभाग या ठिकाणी देखील काहीसा मध्यम ते जोरदार पाऊस बरसू शकतो.
छत्रपती संभाजीनगर आणि अहमदनगरच्या देखील एक दुसऱ्या विभागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी होईल. उत्तरेकडे देखील बाष्पाचा पुरवठा होऊन काही ठिकाणी गडगडाटी पावसाचा अंदाज या ठिकाणी असणार आहे. आजच्यासाठी एकंदरीत अशा प्रकारचा अंदाज होता आणि खास करून आज जो पावसाचा जोर आहे तर तो आपल्याला विदर्भामध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे आज विदर्भामध्ये आतापर्यंत फारसा पाऊस नव्हता, तर जवळपास संपूर्ण विदर्भामध्येच आज पावसाची शक्यता असल्यामुळे या ठिकाणी मान्सून देखील पोहोचलेला आहे आणि शेतकऱ्याच्या पेरण्या देखील आता चांगल्यापैकी या ठिकाणी होण्याचा अंदाज आहे. मुसळधार पावसाची शक्यता असेल. हळूहळू जो पाऊस असेल तर तो उत्तरेकडे देखील या ठिकाणी सरकणार आहे. आणि त्यानंतर जो महत्त्वाची गोष्ट आहे की विदर्भातील शेतकऱ्यांनी चांगल्यापैकी आपल्याला या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे. त्यांच्या प्रश्नांना देखील आपण कमेंटमध्ये उत्तर देतो. त्याप्रमाणे 10-20% होत नाही, त्यांना दिलेल्या माहितीचा नक्कीच या ठिकाणी फायदा होतो. तर येणाऱ्या दिवसामध्ये जास्तीत जास्त चांगल्या प्रकारचा अंदाज देऊन विदर्भातील शेतकऱ्यांना देखील माझ्याकडून काहीतरी थोड्या प्रमाणामध्ये सहकार्य होईल अशा प्रकारचे माहिती देण्याचा प्रयत्न असेल. तर नक्कीच तुम्ही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून त्याची माहिती तुम्हाला मिळेल. तर येणाऱ्या दिवसामध्ये हळूहळू जो पाऊस उत्तरेकडे सरकेल तर त्याच्या प्रकारची परिस्थिती अशी आहे की जे ढग असतील तर अशा प्रकारे जे असतील तर महाराष्ट्राकडे पोहोचण्याची या ठिकाणी शक्यता आहे. आणि हे जे ढग असतील तर हळूहळू हळूहळू उत्तरेकडे या ठिकाणी पोहोचायला सुरुवात होईल. अशा प्रकारे ते उत्तरेकडे पोहोचतील, उत्तरेकडे देखील पाऊस वाढेल. आणि अजून महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हा जो संपूर्ण आपल्याला विभाग दिसत आहे, हे जे वळण घेतलेलं आहे ढगांनी या ठिकाणी, तर या संपूर्ण विभागामध्ये जो असेल चांगल्यापैकी पाऊस या ठिकाणी पडण्याचा अंदाज आहे. म्हणजेच हा जो संपूर्ण विभाग आहे तर या संपूर्ण ठिकाणी जोरदार मुसळधार पावसाचा अंदाज असणार आहे. कारण की या ठिकाणी ढग जे वळण घेतील <clears throat> तर या ठिकाणी वळण घेतल्यामुळे ढगांना जे असेल या ठिकाणी काही प्रमाणामध्ये अटकाव होण्याचा अंदाज आहे आणि त्यामुळे या ठिकाणी चांगल्यापैकी पाऊस बरसण्याची शक्यता आहे. त्यासोबतच जो बाष्पाचा पुरवठा आहे बंगालच्या उपसागरमधून देखील या वळण घेतलेल्या ठिकाणी मिळणार आहे. अशा प्रकारे बंगालच्या उपसागरमधून बाष्पाचा पुरवठा झाल्यामुळे जी स्थिती या ठिकाणी निर्माण होईल तर मुसळधार पावसाचा अंदाज या ठिकाणी असणार आहे. काहीसा बाष्पाचा पुरवठा जो असेल तर अरबी समुद्रामधून देखील होईल, त्यामुळे काहीशी द्रोणीय स्थिती या ठिकाणी निर्माण होईल. उत्तरेकडे मान्सून पोहोचलेला नसेल, त्यामुळे काहीसा हवेचा दाब, काही प्रमाणातले वारे जे असतील तर ते देखील महाराष्ट्राच्या उत्तरेकडील विभागापर्यंत पोहोचतील. आणि हा जो संपूर्ण बेल्ट आहे जेव्हा अशा प्रकारचे वारे या ठिकाणी पोहोचतील तर हा जो विभाग या ठिकाणी बनणार आहे त्यामुळे या ठिकाणी चांगल्यापैकी जोरदार पावसाची शक्यता जी असेल किंवा मुसळधार पावसाची स्थिती या ठिकाणी निर्माण होणार आहे. कारण की मान्सूनचे वारे जे असतील तर या ठिकाणी प्रभावीपणे पोहोचतील आणि एक संमिश्र स्थिती निर्माण होऊन चांगल्यापैकी पावसाचा अंदाज या ठिकाणी राहणार आहे.
तर अशा प्रकारची एकंदरीत स्थिती आहे. मान्सून चांगल्यापैकी सक्रिय होईल हळूहळू, जसा 25-26 तारखेपासून अजून चांगल्यापैकी मान्सूनमध्ये रिदम येईल. आणि जो नाशिक जिल्ह्यामधील शेतकऱ्याचा प्रश्न होता, आमच्याकडे पाऊस पडेल का? नक्कीच मित्रांनो, तुमच्याकडे देखील पाऊस पडणार आहे, कारण की हळूहळू जो पाऊस असेल तर अशा प्रकारे उत्तरेकडे वाढत जाईल आणि जी द्रोणीय स्थितीचा फायदा होईल किंवा बाष्पाचा पुरवठा जो अरबी समुद्रातून वाढेल तर नक्कीच नाशिक, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार पावसाच्या नोंदी होणार आहेत. तर अशा प्रकारचा एकंदरीत अंदाज आहे. चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.